उन्हाळ्यात ना आपल्याला अगदी हलकं फुलकं आणि पोटाला गारवा देणारा काहीतरी खावंसं वाटतं, कारण पाणी पिऊन बऱ्याचदा खूप पोट भरतं. त्यावेळी काय हलकी फुलकी रेसिपी बनवायची असा प्रश्न पडतो, म्हणूनच मी आज ही रेसिपी घेऊन आले. नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं swad aswad kitchen या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आता भयानक उन्हाळा सुरू झाला आहे आणि आपल्याला भरपूर पाणी पिऊन आपलं खरं तर पोट भरतं. त्यावेळी आपल्याला दुपारच्या जेवणामध्ये काहीतरी हलकं फुलकं असावं असं वाटतं. त्यावेळी काय बनवायचं जे अगदी गारवा देणारी असेल आणि अगदी हेल्दीही असेल असं वाटतं. चला तर रेसिपीला सुरू करूयात. तर त्यासाठी इथं बघा आता मी एक वाटी इतकं हे नाचणीचं पीठ घेतलं. त्यामध्ये आता आपण अर्धी वाटी इतकं मी तांदळाचं पीठ घालते. तांदळाच्या पिठामुळे रेसिपीला कुरकुरीतपणा येतो आणि पाव वाटी मी याच्यामध्ये रवा घातलाय. रव्यामुळेही कुरकुरीतपणा येतो आणि त्याबरोबरच आपल्या रेसिपीला छान असं बाइंडिंग देखील येतं. ह्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. बारीक चिरून घेतलेल्या दोन ते तीन हिरव्या मिरच्यांचा वापर केला. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत आणि त्यानंतर बारीक चिरून घेतलेली मी कढीपत्त्याची काही चार ते पाच पानं घेतली होती आणि ती चिरून घेतली. कढीपत्त्याचा फ्लेवर ना अप्रतिम लागतो. त्यानंतर अर्धा चमचा याच्यामध्ये मी जिरे वापरले. आता हे सगळे जिन्नस आपण सुरुवातीला चांगले असे मिक्स करून घेणार आहोत. नाचणी काय असते, अतिशय थंड असते आणि त्यामुळे ना उन्हाळ्यामध्ये बऱ्याचदा आपण आंबील किंवा नाचणीचे पदार्थ करतो. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर ज्या वाटीने आपण नाचणीचं पीठ घेतलं त्या वाटीने मी सुरुवातीला एक वाटी पाणी घेतलं आणि थोडं थोडं पाणी घालून आता आपण हे मिक्स करून घेतोय. आता आपण लक्षात ठेवा, जेव्हा पाणी घालतो ना तेव्हा ह्या पिठांच्या गाठी किंवा गुठळ्या होतात, त्यामुळे नेहमी पाणी घालताना अगदी थोडं पाणी घालून हे पहिला सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला लागेल तितकं आपण पाणी याच्यामध्ये घालू शकतो. आता एक वाटी बघा पाणी घातल्यानंतर पीठ खूप घट्ट झाले, त्यामुळे पुन्हा इथं बघा मी आणखीन एक वाटी पाणी याच्यामध्ये घालते. आता ही जी रेसिपी आहे ना ही भरपूर पातळ आणि कुरकुरीत असते, त्यामुळे याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण देखील थोडं जास्त असतं. आता याचे मी काही पाण्याचं प्रमाण तुम्हाला सांगणार आहे ते अगदी परफेक्ट आहे. आता हे आणखीन मला घट्ट वाटतंय, त्यामुळं मी आणखीन याच्यामध्ये दीड वाटी म्हणजेच एक वाटी आणि अर्धी वाटी पाणी याच्यामध्ये घालते. आपण एक वाटी नाचणीचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि पाव वाटी रवा ह्यासाठी आपण इथं साडेतीन ते चार वाट्या पाणी वापरतोय. आता हे बॅटर तुम्ही बघू शकताय, मी इतकं पाण्यासारखं पातळ करून घेतलंय. बॅटर पातळ असेल ना तर रेसिपी छान कुरकुरीत बनते. आता बघा हे पाच मिनटं बॅटर मी रेस्ट करून घेतलं. रेस्ट केल्यानंतर बघा पाणी वरती आले आणि नाचणीचं जे पीठ आहे ते तळाशी जाऊन बसले. त्यामुळे जेव्हा ही रेसिपी आपण करतो ना तेव्हा ती छान तळातून अशी हलवून घ्यायची, म्हणजे आपली रेसिपी अगदी एकसारखी आणि छान बनते, अजिबात ती तुटत नाही. आता परफेक्ट असं बॅटर आपण करून घेतलेलं आहे. तर त्यासाठी इथं बघा आता मी गॅसवरती एक नॉनस्टिकचा तवा ठेवला. तवा मोठा गॅस ठेवून अगदी तापवून घेतला. त्यानंतर अशा पद्धतीनं तेल लावून घेतोय आपण.
तेल चांगलं लावलं गेलं की ह्याला आपण आता हे पीठ बघा सगळं चांगलं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर अशा पद्धतीने आता आपण हे नाचणीच्या पिठाचं ghavan तव्यावरती घालून घेतोय. जेव्हा केव्हाही आपण ghavan करतो तेव्हा नेहमी तव्याच्या कडेनं आपण ghavan घालायला सुरुवात करायची आणि त्यानंतर शेवटी आपण मध्यभागी ते ghavan घालून घेणार आहोत. ghavan घातल्यानंतर दोन मिनिटं मी गॅस मोठाच ठेवला होता आणि त्यानंतर गॅस बारीक करून आता हे छान असं कुरकुरीत होईपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. यामध्ये कोणत्याही प्रकारे सोडा, इनो किंवा दह्याचा वापर न करता ह्याला छान जाळी पडते आणि त्याबरोबरच हे ghavan अगदी पातळ आणि कुरकुरीतही बनतं. साधारणपणे तीन ते चार मिनिटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय ghavan अगदी कोरडं झालेलं आहे आणि त्याने कडाही सोडलेले आहेत. असं छान कोरडं झालं की आता आपण ह्याच्यावरून थोडंसं तेल सोडून घेतोय. तुम्ही हवं तर ना जर तुम्हाला तेल वगैरे नको असेल तुम्ही विदाऊट तेलाची पण ही रेसिपी बनवू शकता. आता बघा मी हे ghavan काढून घेतलं. ghavan तुम्हाला दिसत असेलच ते किती पातळ आणि कुरकुरीत बनलंय. अगदी छान असं ghavan बनल्यानंतर मी अशाच पद्धतीनं बाकी सगळी घावणं बनवून घेते. बरेच जण मला नेहमी कमेंट करतात की आमची घावणं नीट येत नाहीत, त्याची काय कारणं असतील? त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे तुमचं जर पीठ आपण जे तयार करतोय ते जर बऱ्यापैकी पातळ नसेल तर ते थोडं जाडसर बनतं आणि त्याबरोबर त्याला जाळीही पडत नाही. किंवा दुसरं कारण म्हणजे जर तुम्ही ghavan घालत असताना गॅस जर मोठा ठेवला नसेल किंवा तवा जर चांगला तापला नसेल तर त्याला म्हणावी अशी जाळी पडत नाही. तर ही सगळी जर कारणं तुम्ही नीट बघितलीत आणि अगदी छान अशा पद्धतीनं जर तुम्ही ghavan करून घेतलं तर ghavan अगदी मस्त होतं. ghavan घातल्या घातल्या ना चार ते पाच मिनिटं कधीही वाट बघायची, ते छान कोरडं झाल्यानंतर मगच ते ghavan सोडून घ्यायचं, म्हणजे ghavan अजिबात तुटत नाहीत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका. तर आपली अशी मस्तपैकी पातळ कुरकुरीत जाळीदार अशी ही थंड असणारी नाचणीची घावणं तयार झालेली आहेत. अगदी कुरकुरीत बनतात, त्याबरोबर कमी तेलातही बनतात. तर तुम्हाला माझी आजची ही नाचणीच्या पिठाची घावणाची रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कमेंटद्वारे कळवा. हा व्हिडिओ ही रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघता हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटू एका नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.